या उड्डाणपुलामुळे आता पुण्याहून नाशिककडे जाणाऱ्यांना प्रत्यक्ष सिन्नर शहरामध्ये जावं लागत नाही आणि त्यामुळे वेळ वाचतो, वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागत नाही. हा उड्डाणपूल पूर्ण केला की आपण सिन्नर शहराच्या बाहेर पडतो आणि नाशिकच्या दिशेने रवाना होतो. याच्या पुढे आता लवकरच आपल्याला प्रसिद्ध असा मोहदरीचा घाट लागेल. नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून गेल्या दहा वर्षात जी आमूलाग्र रस्ते वाहतुकीमध्ये क्रांती झाली, त्या क्रांतीचे फायदे सर्वांना मिळत आहेत. प्रशस्त असा चौपदरी खेड ते सिन्नर नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचा हा भाग. मात्र या रस्त्याला अनेक ठिकाणी ठिगळं लावलेले दिसतात. पॅच वर्क ज्याला म्हटलं जातं इंजिनिअरिंगच्या भाषेमध्ये, अनेक ठिकाणी पॅचवर्क करावं लागलेलं आहे. खरे तर इतक्या अल्पावधीत हा महामार्ग खराब होण्याचं काही कारण नाही, त्यामुळे याच्या दर्जाविषयी लोक शंका उत्पन्न करू लागले आहेत. पुन्हा एकदा एक उड्डाणपूल आपण पार करणार आहोत. अत्यंत काटेकोरपणे या रस्त्याची समतोल पातळी राखायला पाहिजे असं वाहन चालकांचं मत आहे. ती अनेक ठिकाणी राखलेली दिसत नाही आणि खड्ड्यांच्या दुरुस्तीला सुद्धा जितक्या लवकर प्रतिसाद मिळाला पाहिजे तितक्या लवकर प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे वेगात असलेल्या वाहनामध्ये चाकाखाली खड्डा आला की आतमधील प्रवाशांना जोराचा हिसका बसतो आणि हा अनुभव छोट्या वाहनांपासून मोठ्या वाहनांपर्यंत सर्वांनाच येतो. कितीही चांगल्या प्रतीचं सस्पेन्शन असेल वाहनाला तरी देखील या रस्त्यांवर अचानक येणाऱ्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना त्रास होतो. काही ठिकाणी रस्ता व्यवस्थित करण्यात आलेला आहे, मात्र सरसगट सर्वच महामार्गावर खड्ड्यांची दुरुस्ती एकाच वेळी व्हायला पाहिजे असं वाहन चालकांचं मत आहे. कारण एका ठिकाणची खड्ड्यांची दुरुस्ती होत असतानाच त्याच काळात पुढे इतर ठिकाणी पुन्हा खड्डे पडतात आणि खड्ड्यांचं हे दुष्टचक्र भेदलं जात नाही.
त्यामुळे संपूर्ण महामार्गावर एकाच वेळी खड्ड्यांच्या दुरुस्तीची मोहीम राबवली जावी आणि खड्ड्यांची ही दुरुस्ती म्हणजे तात्पुरती मलमपट्टी नसावी असा सर्वांचा आग्रह आहे. या रस्त्यावर सतत येणारे लहान मोठे उड्डाणपूल, त्यामुळे छोट्या गावांमधील रस्ते टाळता आले, वाहतुकीची कोंडी टाळता आली, अनेक चौक टाळता आले, अनेक चौफुल्या टाळता आल्या. हे या रस्त्याचं मोठं यश आहे.
कुठे होतं का तुमचं?
मोहदरीच्या घाटाची सुरुवात. सुंदर निसर्गरम्य असा हा घाट. या घाटामध्ये अनेक देवस्थानं, त्या ठिकाणी लोक थांबून वज्रेश्वरी योगिनी देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. अनेक जण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी न्याहारीसाठी थांबतात, भोजनासाठी थांबतात आणि आपल्या जवळच्या शिदोऱ्या सोडून या देवीच्या मंदिराच्या आवारामध्ये शांतपणे पोटपूजा करतात. पंचवीस किलोमीटर नाशिक राहिलेला आहे आणि बाजूचा स्लीप रोड जातो तो सिन्नर शहरामध्ये जातो. सिन्नर शहराला ओलांडून पुढे जाणारा हा भव्य उड्डाणपूल. लष्कराची वाहनं देखील या ठिकाणाहून जात असतात. देवळाली कॅम्प हा नाशिकमधील लष्करी छावणीचा भाग आहे आणि त्या ठिकाणी लष्करी वाहनांची सातत्यानं ये जा सुरू असते. खडकी कॅन्टोन्मेंट पुणे या ठिकाणाहून देवळाली कॅम्पच्या लष्करी छावणीकडे या वाहनांची सातत्याने वर्दळ सुरू असते. या रस्त्याच्या दर्जेदार कामाबद्दल आणि निर्माण झालेल्या सुविधेबद्दल केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना अनेक जण समाज माध्यमाद्वारे शुभेच्छा देतात, अभिनंदन करतात, प्रशंसा करतात आणि त्याचप्रमाणे ट्विटरच्या माध्यमातून या रस्त्याविषयीची गाऱ्हाणी देखील त्यांच्या कानावर घालतात. नितीन गडकरी यांचा याबाबत प्रतिसाद अतिशय चांगला असल्याचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे.
आता घाट सुरू झाला बघा.
आता हा मोहदरीचा घाट.
पावसाळ्यामध्ये या घाटाचं सौंदर्य अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारं असतं. पूर्वी या घाटामध्ये सातत्याने वाहतुकीची कोंडी होत असे, तेव्हा हा घाट केवळ दुपदरी होता. आता चौपदरी झाल्यामुळे या घाटातली वाहतुकीची कोंडी मागील पाच वर्षांपासून पूर्णतः बंद झालेली आहे. जीवघेणा चढ आणि जीवघेणा उतार हे या घाटाचं वैशिष्ट्य आणि त्यामुळेच या ठिकाणी अपघात होत असत. पस्तीस चाळीस फूट लांबीचे मोठमोठे कंटेनर्स नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीकडे जात असतात आणि तिकडून येतही असतात. त्यामुळे हा, हा घाट अत्यंत महत्त्वाची भूमिका या औद्योगिक दळणवळणामध्ये वठवीत असतो. या घाटातील जाहिरातींचे फलक हा देखील एक वादग्रस्त विषय आहे. त्यामुळे वाहन चालकांचं लक्ष विचलित होतं असाही अनेकांचा दावा आहे. घाट आता लवकरच संपेल. घाटाच्या सुरुवातीपासून संपेपर्यंत सर्वच ठिकाणी जाहिरातीची भली मोठी होर्डिंग्ज लावण्यात आलेली आहेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी होर्डिंग्जमुळे होर्डिंग्ज कोसळल्यामुळे अनेकांचे बळी गेले, मात्र तरीही अनेक ठिकाणी अद्याप विना परवाना मोठमोठ्या उंचीची होर्डिंग सर्वत्र लावली जात आहेत. त्यावर नियंत्रण ठेवणारी कोणतीही यंत्रणा आजच्या घडीला तरी कार्यरत दिसत नाही. खुद्द सर्वोच्च न्यायालयाने देखील महाराष्ट्र सरकारला या बेकायदा होर्डिंग्जविषयी अनेकदा फटकारलेलं आहे. बेकायदा होर्डिंग्ज आणि बेकायदा फ्लेक्स बोर्ड ही संपूर्ण महाराष्ट्राची अगदी मोठ्या कॉस्मोपॉलिटन शहरांपासून तर खेडेगावांची देखील डोकेदुखी होऊन बसलेली आहे.